नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. निवडणुकीत बोगस मतदार दिसले की तिथेच फोडून काढायचे, राज ठाकरेंचा आदेश. मनसे शहराध्यक्ष पंकज उमासरेंवर जीवघेणा हल्ला, मंत्री गोगावलेंवरील टीका महागात. सत्तावीस ऊसतोड कामगार बंदी प्रकरण, गुऱ्हाळ मालकासह मुलगा अटकेत. मुख्याधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवा, महाविकास आघाडीकडून आंदोलन. गेवराई तालुक्यात महामार्ग रोखला, महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशीची मागणी. आज झालेल्या मविआ आणि मनसेच्या मोर्चामध्ये निवडणुकीत बोगस मतदार दिसले की तिथेच फोडून काढायचे, राज ठाकरेंनी आदेश दिलाय. महाविकास आघाडी आणि मनसेने आज निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चा काढला. या मोर्चात राज ठाकरेंची तोफ धडाडली. यावेळी त्यांनी काढ रे ते कापड म्हणत मत चोरीच्या आणलेल्या पुराव्यांचा ढीग दाखवलाय. पुढच्या निवडणुकीत बोगस मतदार दिसले की तिथूच फोडून काढायचे असा आदेश देखील त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय.
पुरावा कुठे आहे? मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत. हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला घाई? पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा, याच्यात तर लोकशाही तरी टिकेल. परवा दिवशी तर मी त्या मशीन्स, वोटिंग मशीन बद्दल बोललो, मी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन दिलं. मी हे गेले दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून ओरडून ओरडून सांगतोय की ह्याच्यामध्ये गडबड आहे, ह्याच्यामध्ये गोंधळ आहे, अशा प्रकारच्या. अहो साधी गोष्ट आहे, दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मातम असेल, महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल, महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल, सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल पडलं असेल अहो निवडून आलेल्यांना चिमटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसा आलो निवडून. पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती.
त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार. हे सगळे कारस्थानं, या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत. कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. नाही, जो मतदार उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मतांचा अपमान नाही का? म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं, कुठेही करायचं, पण मॅच अगोदरच फिक्स आहे, त्याच्या मताला काय किंमत आहे? आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आता जी काही कायदेशीर कारवाई प्रोसेस जी सुरू आहे, मला असं वाटतं uddhav thackeray आपल्याशी या संदर्भामध्ये बोलतीलच, सांगतीलच आपल्याला, ते सगळ्या गोष्टी सुरू असतील. पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, जेव्हा कधी निवडणुका होतील, जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही.
महाड शहरात मनसे आणि शिंदे गटातील वाद चिघळला असून मनसे पदाधिकारी पंकज उमासरे यांच्यावर आज गोगावले समर्थकांकडून जीवघेणा हल्ला जीवघेणा हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. raj thackeray यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या वक्तव्यावरून हा वाद पेटला होता. त्या वक्तव्याला प्रत्युत्तर म्हणून मंत्री भरत गोगावले यांनी राज ठाकरेंसह मनसेवर टीका केली होती. यावर मनसे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी गोगावले यांना थेट प्रत्युत्तर दिलं होतं. आज त्याचाच परिणाम म्हणून गोगावले समर्थकांकडून उमासरे यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. त्यामुळे महाड शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दौंड तालुक्यातील राहू गावात एका गुऱ्हाळ मालकाने सत्तावीस ऊसतोड कामगारांना गेल्या दहा वर्षांपासून बंदी बनवून ठेवलं होतं. जिल्हा विधी सेवा समितीकडे प्राप्त तक्रारीवरून प्रशासनाने या सत्तावीस कामगारांना बंधनातून मुक्त केलंय. पोलिसांनी गुऱ्हाळ मालक हिरामन गाढवे आणि मुलगा अरुण गाढवेवर यवत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. संबंधित मालकाने कामगारांना मूळ गावी न जाण्यास सक्ती केली होती. तसेच मारहाण, शिवीगाळ, दमदाटी व महिलांचा अनादर करण्यात येत असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं होतं. ही संपूर्ण कारवाई जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आली आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग रचना आणि मतदार यादीवर आक्षेपांच्या दिवशी हरकती मान्य केल्यानंतर राजकीय दबावामुळे त्यात बदल केलाय असा आरोप करत महाविकास आघाडीच्या वतीने आज बुलढाण्याच्या शेगावात मुख्याधिकारी विरोधात मोर्चा काढण्यात आला. मुख्याधिकारी जयश्री काटकर यांनी पक्षपातीपणाचे काम केलं असून त्यांना निवडणूक काळात सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चेकरांनी तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. यावेळी काँग्रेस, Shivsena उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, वंचित बहुजन आघाडी व इतर घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात न्यायालयीन चौकशी करावी मागणीसाठी गेवराई तालुक्यात रास्ता रोको करण्यात आलाय. त्यामुळे सोलापूर धुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणात राज्य सरकारने एसआयटीची घोषणा केली आहे, परंतु बीड जिल्ह्यात यापूर्वी एसआयटी स्थापन झाल्याचे अहवाल अद्याप आलेले नाहीत. त्यामुळे या प्रकरणात न्यायालयीन चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच या प्रकरणात ज्या अधिकारी व राजकीय व्यक्तींची नावं येत आहेत त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.